नमस्कार, Kavy Ovi व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे महाशिवरात्र. त्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आमच्या इकडे गोटेश्वर मंदिर आहे, तिथे मी आलेली आहे. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मंदिर या ठिकाणी यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
लगेचच महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व जास्तीत जास्त शिवभक्तांनी उद्या या ठिकाणी उपवास सोडण्याकरता दुपारी 12 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे व महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आत्ता चालेल देणगी एक शिवभक्त आहेत 501 रुपये, शिवभक्त 101 रुपये. मंदिर या ठिकाणी महाशिवरात्रीचं आयोजन केलं आहे. त्याच निमित्ताने उद्या शनिवार दिनांक 9 मार्च 2024 रोजी दुपारी ठीक 12 वाजता या ठिकाणी महाआरती झाल्यानंतर लगेचच महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने शिवभक्तांनी उद्या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
श्री शिवाय नमः.
सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्व
ॐ नमः शिवाय.
दुपारी ठीक 12 वाजता
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
शिवभक्त आहेत 101 रुपये.
ॐ नमः शिवाय.
याही वर्षी सर्व साई सेवा
ॐ नमः शिवाय.
सुरुवात होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने दुपारी
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.